भारतीय जनता पार्टीचे लोक तुम्हाला बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. तुमचा पराभव होईल अशा प्रकारची परिस्थिती ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, पण सुदैवानं ह्या वेळेस सोलापूरकरांनी ठरवलेलं आहे, प्रणितीताई नक्की निवडून येणार आणि देशाच्या संसदेमध्ये युवकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, दलितांचे प्रश्न, अल्पसंख्याकांचे प्रश्न आग्रहक्काने ते पार्लमेंटमध्ये मांडेल अशी एक आपण इच्छा व्यक्त केलेली आहे. याबद्दल मीही देखील त्याबद्दल तुमच्याबरोबर आहे. दहा वर्ष आपलं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं आता ह्या वेळेस माझा तुझा असं करता कामा नये. लोकसेवेचं कंकण बांधलेली प्रणिती ते आग्रहक्काने भारताच्या पार्लमेंटमध्ये इंग्रजी असो हिंदी असो अग्रेसरपणानं प्रश्न मांडेल आणि सोलापूरकरांना त्यामध्ये सुविधा प्राप्त करून देईल याविषयी माझ्या मनामध्ये तरी खात्री नाही, कारण माझा जवळजवळ चाळीस वर्षाचा अनुभव आहे पार्लमेंटमधला आणि अशी एक कार्यकर्ता आपल्याला दिलेली आहे. तुम्ही होऊनच अनेकांनी मागणी केली की साहेब तुमच्यापेक्षा प्रणितीला द्या. आता तुम्ही प्रणितीला द्या म्हटल्यानंतर प्रणितीला दिलेला आहे. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने आणि विशेषतः सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी त्याला मान्यता दिली आणि तुमच्यामध्ये राहून काम करण्याची संधी प्रणितीला देण्याची ही प्रक्रिया सुरू झाली.